श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, जेव्हा आपले नशीब बदलणार असते तेव्हा देव स्वतः आपल्याला काही संकेत देतो जे आपल्याला आपल्या जीवनाबद्दल जाणून घेण्यास मदत करतात. परंतु कधीकधी काही लोकांना या संकेतांबद्दल माहिती नसते, ज्यामुळे ते या संकेतांचा पूर्ण फायदा घेऊ शकत नाहीत आणि त्याचवेळी ते काही चुका देखील करतात ज्यामुळे त्यांना त्यांच्या उपासनेचे फळ मिळत नाही. कदाचित तुम्हीही अनेक लोकांकडून हे ऐकले असेल की मी खूप पूजा करतो पण त्यानंतरही मला त्याचा काही फायदा होत नाही. म्हणून आज या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला याचे कारण सांगणार आहोत. शेवटी जाणून बुजून किंवा नकळत काही लोक पूजा करताना अशा चुका करतात ज्यामुळे त्यांना पूजाचे फळ मिळत नाही आणि पूजा अपूर्ण राहते. त्यानंतर आम्ही तुम्हाला देव आपल्याला कोणते शुभ संकेत देतो ते सांगू. आता तुम्हाला माहीत असायला हवे की तुम्ही कोणत्या चुका करता ज्यामुळे तुम्हाला देवदेवतांचा कोप सहन करावा लागू शकतो. अशा घरात गरिबी असते आणि घरात दररोज भांडणे होतात. म्हणून घरातील मंदिरात पूजा करण्याची योग्य पद्धत जाणून घेऊया. अशी कोणती चूक आहे जी तुम्ही अजिबात करू नये? परंतु त्याआधी जर तुम्हालाही देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहावा असे वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. पहिला म्हणजे देवासमोर कधीही एका हाताने नतमस्तक होऊ नये. तसेच पूजा केल्यानंतर घरातील वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद घेतले पाहिजेत, कारण आपल्या घरातील वडीलधाऱ्या देखील देवासारखे असतात. असेही म्हटले जाते की आपले पालक आणि वडीलधाऱ्या प्रथम येतात, त्यानंतर देव येतो. पण इथे तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की झोपताना कधीही एखाद्या व्यक्तीच्या पायांना स्पर्श करू नये. दुसरे म्हणजे कोणतीही पूजा करताना सर्वप्रथम आणि त्यानंतरच तुम्हाला शांत मनाने देवासमोर आसनावर बसावे लागेल आणि त्यांचे ध्यान करावे लागेल आणि पूजा करावी लागेल. लक्षात ठेवा की तुम्ही कधीही उभे राहून पूजा करू नये आणि पूजा करताना उघड्या जमिनीवर बसू नये. काही लोक जमिनीवर बसून पूजा किंवा ध्यान करतात, पण ही पूर्णपणे चुकीची पद्धत आहे. त्याचप्रमाणे ब्लँकेटसह स्वच्छ आणि नीटनेटकी चटई बनवा आणि त्यावर बसून पूजा करा. तिसरे, तुमच्या घराच्या ईशान्य कोपऱ्यात नेहमी पूजाघर बांधा. पूजाघरात कोणत्याही एका देवतेच्या एकापेक्षा जास्त मूर्ती असू नयेत आणि ती बावीस सेमीपेक्षा लहान असावी, कारण घरात यापेक्षा मोठी मूर्ती ठेवणे शुभ मानले जात नाही.
असे म्हटले जाते की मोठी मूर्ती ठेवण्यासाठी प्राणप्रतिष्ठा करावी लागते, म्हणून मंदिरांसाठी मोठ्या मूर्ती चांगल्या असतात. तुम्ही ज्या खोलीत झोपता त्या खोलीत कधीही पूजाघर उभारू नये आणि रात्री तुमचे पूजाघर बंद असले पाहिजे. पूजाघरात वापरल्या जाणाऱ्या सर्व वस्तू जसे की शंख, घंटा, प्रसादाची भांडी, दिवा, शिवलिंग, जानू सर्व वस्तू स्वच्छ जागी ठेवाव्यात. चौथा मुद्दा, पूजाघराचे स्थान तुमच्या घराच्या समोरील भागापेक्षा थोडे उंच असले पाहिजे, कारण देव अतुलनीय आणि श्रेष्ठ आहे, म्हणून तुम्ही त्याची तुमच्या बरोबरीने पूजा करू नये. पूजेसाठी देवाला कोणत्याही स्टँडवर किंवा जमिनीपेक्षा उंच ठिकाणी स्थापित करा. यासोबतच पूजागृहात देवदेवतांच्या मूर्ती कधीही भिंतींना लागून ठेवू नये आणि पूजा करताना तुमचे तोंड पूर्वेकडे असावे हे लक्षात ठेवा. घरी किंवा कोणत्याही मंदिरात पूजा केल्यानंतर देवाकडे आवश्यक ती क्षमा मागा, कारण अनेक वेळा आपण जाणून बुजून किंवा अजाणतेपणे चुका करतो, ज्यासाठी देव इतका दयाळू आहे की तो आपल्या भक्तांना सहजपणे क्षमा करतो. पाचवा मुद्दा, पूजा करताना जप करण्याची मुद्रा योग्य असावी. ते करताना तुम्ही तुमचे शरीर जास्त हलवू नये. हे करताना तुमचा उजवा हात नेहमी कापडाने झाकून ठेवा. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. सहावा क्रमांक, शनिग्रहाचे दोष दूर करण्यासाठी शनिवारी पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करावे. पिंपळाच्या झाडाला सात वेळा प्रदक्षिणा घालावी. महिलांनी भोपळा, नारळ आणि टरबूज फोडू नये. तसेच चुकूनही चाकू किंवा काट्याने प्रसाद ओलांडू नये. क्रमांक सात, संध्याकाळी तुळशीचे पान कधीही तोडू नका. विशेषतः संक्रांती, द्वादशी, अमावस्या, पौर्णिमा आणि रविवारी तुळशीला हात लावू नये. तुम्हाला हे लक्षात ठेवावे लागेल की तुम्ही कधीही एका दिव्याने दुसऱ्या दिव्याला पेटवू नये. याशिवाय यज्ञश्रामध्ये कधीही काळे तीळ वापरू नयेत. आठवा क्रमांक, पूजा करताना तुम्ही तुमच्या डाव्या बाजूला तुपाचा दिवा लावावा आणि देवता तुमच्या उजव्या बाजूला ठेवाव्यात. तसेच भातावर दिवा लावा. यामुळे तुम्हाला पूजेचे फळ लवकर मिळेल. क्रमांक नऊ, एकादशी, अमावस्येच्या पौर्णिमा आणि श्राद्धाच्या दिवशी तुम्ही दाढी कापू नये. जर तुम्ही पवित्र धागा घातला असेल तर पूजा करण्यापूर्वी तो नक्कीच घाला, अन्यथा पवित्र धागा घातल्याशिवाय पूजेचे कोणतेही फळ मिळणार नाही. क्रमांक दहा, पूजा करताना तुमचे तोंड पूर्वेकडे ठेवा. पाण्याचे भांडे, शंकर आणि पूजा साहित्य तुमच्या उजव्या बाजूला ठेवा.
तुमच्या डाव्या बाजूला घंटा आणि धूप किंवा लहान गेट्स ठेवा. जर तुम्ही या गोष्टी लक्षात ठेवल्या तर तुम्हाला पूजेचे फळ नक्कीच मिळेल. क्रमांक दहा. पूजा करताना पूजेचे तोंड पूर्वेकडे ठेवा. पाण्याचे भांडे, शंख आणि पूजा साहित्य तुमच्या उजव्या बाजूला ठेवा. तुमच्या डाव्या बाजूला घंटा आणि धूप ठेवा. जर तुम्ही या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवल्या तर तुम्हाला पूजेचे फळ नक्कीच मिळेल. क्रमांक अकरा. तुम्ही नेहमी लक्षात ठेवले पाहिजे की जमिनीवर देवाची मूर्ती स्थापित करू नये. त्याऐवजी ते कोणत्याही गोष्टीच्या वर ठेवले पाहिजे आणि जमिनीपासून थोडे वर स्थापित केले पाहिजे, कारण देव अतुलनीय आणि श्रेष्ठ आहे, म्हणून त्याला कधीही जमिनीवर ठेवू नका. पूजेसाठी देवाला कोणत्याही स्टँडवर किंवा जमिनीपेक्षा उंच ठिकाणी स्थापित करा. याशिवाय पूजागृहात कोणत्याही भिंतीला लागून देवी देवतांच्या मूर्ती ठेवू नयेत. तसेच लक्षात ठेवा की कोणत्याही देव किंवा देवीचे चित्र असे ठेवू नये. असे वाटले पाहिजे की त्यांचे चेहरे एकमेकांकडे असले पाहिजेत. क्रमांक बारा. मित्रांनो, तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की जेव्हा तुम्ही बाजारातून कोणतीही मूर्ती किंवा देव किंवा देवीचे कोणतेही चित्र खरेदी करता तेव्हा त्यात त्यांचे कोणतेही उग्र रूप असू नये. म्हणूनच अशी कोणतीही मूर्ती किंवा चित्र नसावे ज्यामध्ये देव किंवा देवीचा राग असेल. जर तुम्ही अशा मूर्ती किंवा चित्रे तुमच्या घरी घेऊन गेलात आणि तुमच्या प्रार्थनागृहात ठेवली तर तुम्हाला त्यांच्या रागालाही सामोरे जावे लागू शकते, ज्यामुळे तुमच्या घरात समृद्धी येण्याऐवजी त्रास होईल. पूजा करताना तुमचे लक्ष फक्त उत्तर किंवा पूर्व दिशेकडे असले पाहिजे. तर आता आपण जाणून घेऊया की आपला चांगला काळ येण्यापूर्वी देव आपल्याला कोणते शुभ संकेत देतो. पहिला क्रमांक. मित्रांनो, बऱ्याच वेळा तुम्ही हे लक्षात घेतले असेल की तुम्हाला अचानक आनंदी राहावेसे वाटते आणि तुमच्या आतून आनंद निर्माण होतो. तुमच्या आतला आनंद अनेकांनी अनुभवला आहे. तुम्हाला आज खूप आनंदी दिसत आहे असे अनेक वेळा सांगितले असेल तर तुम्ही समजून घेतले पाहिजे की याचा अर्थ देव तुम्हाला काही शुभ संकेत देत आहे. अशा प्रकारे तुम्हाला यावेळी आनंद वाटतो. अशा प्रकारे देव लवकरच तुमच्या आयुष्यात खूप आनंद आणणार आहे. तुम्हाला लवकरच आनंद अनुभवायला मिळणार आहे. तुमच्या आयुष्यात तुम्ही पाहिलेले सर्व दुःख लवकरच संपतील. अशा वेळी तुमचे मन आनंदी होते. क्रमांक दोन. घरात गाय मातेचे आगमन. जर गाय माता दररोज तुमच्या घरी येत असेल किंवा गाय माता तुम्हाला अन्न मागत असेल तर ते खूप शुभ लक्षण आहे. जर तुमच्या घरात प्राणी आणि पक्षी घरटे बनवत असतील तर ते खूप शुभ चिन्ह मानले जाते. याशिवाय जर तुमच्या घराभोवती पक्ष्यांचा किलबिलाट दिवसेंदिवस वाढत असेल तर ते देखील एक शुभ चिन्ह आहे, ज्याचा थेट अर्थ याचा अर्थ असा की तुम्हाला लवकरच आयुष्यात सकारात्मक बदल दिसतील. तिसरा क्रमांक. कर्जावर बंदी घालण्यात येत आहे.
तुम्ही बऱ्याच वेळा पाहिले असेल की तुम्ही कर्जाच्या दलदलीत खचत आहात, पण अचानक तुम्हाला कर्जातून मुक्त होण्याचा मार्ग सापडतो. हे देखील देवाकडून एक चांगले संकेत आहे. तुमचे आयुष्य बदलणार आहे आणि जर कोणत्याही पैशाच्या व्यवहारात कोणताही निर्णय तुमच्या बाजूने आला तर त्याचा अर्थ असा की तुमच्या आयुष्यात खूप मोठा बदल होणार आहे. पैशाचे वेगवेगळे स्रोत निर्माण होतील आणि तुम्ही तुमच्या आयुष्यात खूप उंची गाठाल. तुमच्या आयुष्यात येणाऱ्या सर्व गोष्टी तुमच्या घरात तांदूळ घेऊन येतील, हे देखील यातून दिसून येते. क्रमांक चार, स्वप्नात मंत्र ऐकणे. जर तुम्हाला स्वप्नात राम राम असे मंत्र ऐकू आले तर ते खूप चांगले मानले जाते. जर तुम्ही ओम मंत्राचा सूर ऐकला तर ते देखील सकारात्मक आहे. स्वप्नात मंत्र किंवा घंटेचा आवाज ऐकणे हे खूप शुभ लक्षण मानले जाते. जर तुम्हाला स्वप्नात झाडू, घुबड, भांडे, बासरी, हत्ती, मुंगूस, सरडा, तारा, साप, गुलाब इत्यादी दिसले तर ते धनप्राप्तीचे लक्षण आहे. पाचवा क्रमांक, घरात लहान मुलांची उपस्थिती. असे म्हटले जाते की देव लहान मुलांमध्ये राहतो. जर लहान मुले किंवा अर्भके तुम्हाला पाहून अचानक हसली किंवा तुम्हाला काहीतरी सकारात्मक बोलली तर ते तुमच्या आयुष्यात काही चांगला बदल घडणार असल्याचे लक्षण आहे. सहावा क्रमांक, पुरुषांमध्ये शरीराचे अवयव मुरगळणे, डोळे मिचकावणे हे खूप शुभ मानले जाते. मग ते उजवे डोळे असोत किंवा उजवे हात, ते तुमची शक्ती वाढवणार असल्याचे संकेत देते. या उलट जर महिलांमध्ये डावा डोळा फडफडत असेल तर ते एक चांगले लक्षण आहे. म्हणजेच महिलांमध्ये डावा डोळा फडफडणे हे एक चांगले लक्षण मानले जाते. क्रमांक सात, हाताला खाज सुटणे. जर एखाद्या महिलेच्या डाव्या हाताला आणि पुरुषाच्या उजव्या हाताला अचानक खाज येऊ लागली तर ते देखील एक शुभ लक्षण मानले जाते. याचा अर्थ असा की तुम्हाला अमर्याद संपत्ती मिळणार आहे. आठवा क्रमांक, झाडू पाहणे. झाडू हे देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. जर तुम्ही काही कामासाठी बाहेर जात असाल आणि तुम्हाला वाटेत एखादी व्यक्ती झाडू मारताना दिसली तर समजून घ्या की देवी लक्ष्मी तुमच्यावर कृपा करते आणि तुमच्या घरातील समस्या दूर होणार आहेत आणि तुम्हाला अमाप संपत्ती मिळणार आहे. क्रमांक नऊ, शंखांचा आवाज ऐकणे. जर तुम्हाला सकाळी लवकर शंखांचा आवाज ऐकू आला तर ते खूप शुभ लक्षण मानले जाते. सकाळी शंखांचा आवाज ऐकणे म्हणजे तुमचे नशीब उघडणार आहे आणि यश तुमच्या पायाशी आहे. क्रमांक दहा, चुंबन घेईल. काळ्या मुंग्यांना एका गटात पाहणे. जर तुम्हाला अचानक तुमच्या घराच्या अंगणात, दारावर किंवा इतर कोणत्याही ठिकाणी काळ्या मुंग्या दिसल्या तर हे स्पष्ट संकेत आहे की देवी लक्ष्मी तुम्हाला आशीर्वाद देणार आहे आणि तुमचे काही प्रलंबित काम पूर्ण होणार आहे. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.